मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत सायलीचे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई ही एका गंभीर आजाराशी झुंज देत असल्याचं समजलेलं आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये ती आजारी असल्याचं तिने सांगितलेलं आहे. यामधूनच तिने शूटिंग मधून सुद्धा ब्रेक घेतलेला आहे. जुई गडकरी हिला कावीळ हा आजार झालेला आहे व यावरती ती सध्या उपचार घेत आहे. तसेच जुईने चाहत्यांना सल्ला सुद्धा दिलेला आहे की पाणी हे उकळून प्यावे, तसेच बाहेरचे अन्न खाऊ नका, वातावरण सध्या बाहेरचं खूपच वाईट चालू आहे असं जुईने म्हटलेलं आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे जुई गडकरी ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच देवाकडे सदिच्छा.